नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरात, अरबी समुद्रात आता वातावरण बदलू लागलं आहे आणि मान्सून सक्रिय झाला आहे. त्याचा परिणाम आता महाराष्ट्रात आज रात्री उद्यापासून दिसायला सुरुवात होणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी क्षेत्र पुणे जिल्ह्यामध्ये अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, मालेगाव, नाशिक पूर्व भागात तयार झालेलं आहे आणि काही क्षेत्र हे गोव्याच्या दरम्यान दक्षिण सिंधुदुर्गमध्ये तयार झालेलं आहे. त्यामुळे एकूणच हे इतरही जिल्ह्यात आजूबाजूच्या परिणाम करेल. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपण महाराष्ट्रामध्ये पावसाचा खंड तयार होईल आणि त्या काळात मान्सून एका जागी थांबेल अशा प्रकारचा अंदाज आपण मेच्या शेवटी दिलेला होता आणि जूनमध्ये हा अंदाज जवळपास 11 तारखेपर्यंत पूर्णतः खरा ठरलेला आहे. त्यामुळे आता मान्सूनची पुढची प्रगती 2 दिवसात सुरू होणार आहे. महाराष्ट्रात उद्यापासूनच पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. जे पावसाळी क्षेत्र आपण वेगवेगळ्या मॉडेलमध्ये बघतो तेच पावसाळी क्षेत्र आता आपल्याला जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याच्या काही भागामध्ये, अहिल्यानगर आणि पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये, नाशिक पूर्व भागामध्ये तयार झालेलं आहे आणि ते मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पावसाळी वातावरण आपल्याला याही मॉडेलमध्ये दिसतंय. आपण मॅक्झिमम टेम्परेचरचा प्रभाव हा विदर्भामध्ये असल्याचं बघतो, मात्र प्रत्येक दिवशी याचं प्रमाण कमी होत जाणार आहे. सध्या उद्या मराठवाडा आणि विदर्भामध्ये हे प्रमाण असेल, परंतु जसंही 13 तारखेला पावसाळी क्षेत्र तयार व्हायला लागेल तसं याचा प्रभाव प्रत्येक दिवशी कमी होत जाईल. मात्र महाराष्ट्रातील उष्णतेच्या लाटेचा प्रभाव हा लवकरच कमी होण्याची शक्यता आहे, कारण महाराष्ट्रामध्ये पावसाळी क्षेत्र तयार होणार आहे. पावसाच्या खंडानंतर पुन्हा एकदा पाऊस कधी सुरू होणार अशी प्रत्येकाला एक प्रतीक्षा लागून राहिलेली आहे. काही ठिकाणी पेरण्या खोळंबलेल्या आहेत, काही ठिकाणी पेरण्या केल्या आहेत, परंतु पावसाची प्रतीक्षा आहे. या परिस्थितीत आता उद्यापासून आपला अंदाज आहे की या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्याला या सर्क्युलेशनचा प्रभाव या पद्धतीने सरकण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात, दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात पावसाळी प्रमाण उद्या वाढण्याची शक्यता आहे.
13 तारखेपासूनच महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे खास करून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात मोठे पाऊस सुरू होतील. कोकण किनारपट्टीसहित सातारा, पुणे भागामध्ये अगदी मुंबईपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. परंतु मराठवाडा आणि विदर्भातील काही पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. मात्र आपण बघतो की 15 तारखेला विदर्भाच्या दिशेने एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि त्याचा विदर्भाच्या बऱ्याच भागात परिणाम होईल. दरम्यान कोकण किनारपट्टीतही पावसाचं वातावरण राहणार आहे. 16 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. आताच्या अंदाजानुसार महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस हा 17 तारखेला बघायला मिळणार आहे. महाराष्ट्रात 18 तारखेलाही मोठं पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता आहे. बहुतांश भागात या पावसाचा प्रभाव असेल. महाराष्ट्रात GFS मॉडेलनुसार तरी 19 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पाऊस असणार आहे. 20 तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने हे वातावरण सरकण्याची शक्यता आहे. आपण 21ला बघतो मध्य प्रदेशच्या काही भागात आणि विदर्भाच्या काही भागात हे वातावरण केंद्रित होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान आपण बघतो की अरबी समुद्रात या ठिकाणी एक सर्क्युलेशन तयार होण्याची शक्यता आहे आणि हा तसा मान्सूनचा उगमस्थान असल्यामुळे पुढे भविष्यात देखील मान्सून सरी महाराष्ट्रामध्ये सक्रिय राहण्याची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागातून म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागातून पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे आणि थोडं विदर्भ, मराठवाड्यातही, मध्य महाराष्ट्रातही स्थानिक वातावरणाचा प्रभाव राहू शकतो. 13 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात मोठे पाऊस सुरू होतील. 14 तारखेला मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढत जाईल आणि 14 तारखेलाच मान्सून महाराष्ट्रातून पुढे सरकण्याची शक्यता आहे. 15 तारखेला मान्सूनचा प्रवास हा महाराष्ट्र, मध्य प्रदेशमधून पुढे सरकण्यास सुरुवात होईल. गुजरातच्या काही भागात, मध्य प्रदेशच्याही बहुतांश भागात मान्सून सरकण्याची शक्यता आहे. दरम्यान महाराष्ट्रामध्ये 15 तारखेलाही जोरदार पावसाची शक्यता राहील. 16 तारखेला देखील महाराष्ट्रात बऱ्याच भागात पावसास अनुकूल स्थिती आहे. 17 तारखेलाही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पाऊस होईल. 18 तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाची अपेक्षा. 19 तारखेला थोडं विदर्भाच्या दिशेने पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही जोरदार पावसाच्या सरी होऊ शकतात.
20 तारखेला मात्र हे वातावरण मध्य प्रदेशकडे सरकणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. दरम्यानच्या काळात पेरणी योग्य सर्वदूर महाराष्ट्रात पावसाची शक्यता आहे. शिवाय संपूर्ण महाराष्ट्र व्यापून मान्सून पुढे सरकून जाण्याची शक्यता देखील या आठवड्यामध्ये आहे. आता आपण जर महाराष्ट्राचा संपूर्ण नकाशा बघितला तर अजून देखील आपण पश्चिम सांगली, सातारा, पुणे, नाशिक, सुरत या भागातून असं पावसाळी क्षेत्र मोठ्या प्रमाणात राहण्याची शक्यता आहे. म्हणजे थोडं आपण असं म्हणू की हाही भाग त्यात समाविष्ट असणार आहे. त्याचबरोबर आपण असंही बघतो की जळगावच्या आणि या गोंदियाच्या काही भागात आपण बघतो की विदर्भामध्येही बऱ्याच भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. अतिवृष्टीची शक्यता संपूर्ण कोकण किनारपट्टीमध्ये आहे. त्याच्या लगतच्या जिल्ह्याच्या पश्चिमी भागातही अतिवृष्टीची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र मध्यम ते मुसळधार मेघगर्जनेसह पाऊस होईल आणि पेरणीयोग्य पिकांना जीवनदान देणारा असा हा पाऊस आहे. आता आपण बघतो की नांदेड, परभणी, बीड, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागात उद्या पहाटे पावसाची शक्यता आहे. उद्या दिवसभरामध्ये नाशिक पूर्व भागापासून तर अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, विदर्भात देखील परंतु हलक्या स्वरूपात आणि पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व भागात, सोलापूरच्या काही भागात, बीड अहिल्यानगरच्या भागात आणि रत्नागिरी सिंधुदुर्गच्या भागात 12 तारखेला म्हणजे उद्या पावसाचं प्रमाण वाढणार आहे. आणि उद्या देखील सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता आहे. शिवाय हा पाऊस रात्रपाळी करणार आहे, म्हणजे रात्री देखील हे पावसाचं प्रमाण असणार आहे. आपण बघतो उद्या रात्री सांगली, कोल्हापूर, गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये अत्यंत काळजी घेणारी परिस्थिती राहणार आहे, कारण या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्यामुळे उद्या रात्री अतिवृष्टीची शक्यता या भागात आहे. आणि जवळपास पहाटेपासून तर दुपारपर्यंत हे वातावरण या जिल्ह्यांमध्ये प्रभावी असणार आहे. शिवाय नाशिक, पुणे, सातारा या जिल्ह्यांवरही त्याचा परिणाम होईल. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जिल्हे यात प्रभावी असणार आहेत. सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगरमध्येही पावसाचं प्रमाण 13 तारखेला असणार आहे. 13 तारखेला रात्री देखील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागात अतिवृष्टी असू शकते. एक कमी दाबाचं क्षेत्रच असल्यामुळे याचा परिणाम रत्नागिरी आणि पुणे, अहिल्यानगर, बीड, नाशिक.